नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Pramila's Recipeमध्ये. मी ना आज तुम्हाला एकदम टेस्टी अशी dum aloo biryani कशी बनवायची ते दाखवणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही अगदी पहिल्यांदा बनवत असाल तरीही बिर्याणी बनवू शकता. करायला जेवढी सोपी तेवढीच टेस्ट पण खूप छान आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे ना मी हे बासमती तांदूळ एक किलो घेतलेले आहेत. आता हे तांदूळ मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. दोन ते तीन पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण ह्याला भिजत ठेवूया. एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेले आहे, त्याच्यामध्ये हे तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये थोडेसे खडे मसाले आणि तमालपत्रे टाकून घ्यायचे. आता याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचे आणि चांगले मिक्स करून अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊ. बटाट्याची साल काढून हे बटाटे पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. तेल गरम झाले, त्याच्यामध्ये सर्व बटाटे टाकून घ्यायची. आता हे सर्व बटाटे आपले चांगले तळून झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये कांदा पण तळून घ्यायचा आहे. कांद्याला सतत हलवत राहायचं आहे, ज्याच्यामुळे कांदा दोन्ही साईडने चांगला भाजला जातो. आता कांदा चांगला तळलेला आहे, तो काढून घेऊ. आता एक वाटण तयार करून घ्यायचे आहे. इथे मी लसूण घेतलेला आहे, त्याच्यामध्येच आले पण टाकून घेणार आहे. इथे मी हिरवी मिरची वापरलेली आहे, तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. याच्यामध्येच कोथिंबीर टाकून आपल्याला ही पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे पाणी मी उकळून घेतलेलं आहे, त्याच्यामध्येच तमालपत्रे, थोडेसे खडे मसाले आणि मीठ टाकून घेतले. पाण्याला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जो अर्धा तास तांदूळ भिजत ठेवलेला होता ना, तो याच्यामध्ये सर्व टाकून घ्यायचा आहे. तांदूळ शिजलेले आहेत, फक्त ऐंशी टक्केच तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. आता हे सर्व तांदूळ आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. सर्व तांदूळ इथे काढून झालेला आहे.
आता एका पातेल्यामध्ये तेल ओतून घ्यायचे आहे. मी कांदा तळायलाच तेल वापरलेलं आहे. तेल गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये एक चमचा जिरे टाकून घेऊ. जिरे चांगले तडतडले की त्याच्यामध्ये जे आपण पेस्ट बनवून ठेवलेली होती ती सर्व टाकून घ्यायची आहे आणि ती चांगली परतून घ्यायची. थोडेसे खडे मसाले आणि तमालपत्रे पण टाकून घ्यायचे आहे, तेही चांगले मिक्स करून घ्यायचे. आता याच्यामध्येच वाटाणा पण टाकून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा किलो टोमॅटो उभे कापून घेतलेले आहे, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. टोमॅटो पण चांगले मिक्स करून घ्यायचे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आता याच्यामध्ये मीठ पण टाकून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये एक चमचा हळद टाकून घेणार आहे, तेही आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे टोमॅटो चांगले आपल्याला शिजवून घेईपर्यंत हलवून घ्यायचे आहेत. अजून थोडेसे टोमॅटो चांगले गाळ होईपर्यंत शिजवून घ्यायचे. टोमॅटो चांगला आता शिजलेला आहे, त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊ. इथे मी ना दोन चमचे धना पावडर टाकलेले आहे.
गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. आता हा बिर्याणी मसाला टाकून घ्यायचा. आता हे चांगले मिक्स करून दोन तीन मिनिटे चांगले परतून घ्यायचे आहे. आता मसाले चांगले परतले आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी दही टाकून घ्यायचे. आता हे पण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता एक मिनिटभर हे चांगले परतून घ्यायचे. आता हे सर्व चांगले मिक्स झाले आहे. याच्यामध्ये तळलेला कांदा टाकून घेऊ. तो कांदा पण याच्यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतला आहे. याच्यामध्ये जे आपण बटाटे तळून घेतलेले होते ते सर्व बटाटे टाकून घेऊ. आता हे पण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. हे चांगले मिक्स झालेले आहे आणि ग्रेव्हीला पण तेल सुटलेले आहे. तर याच्यामध्ये जे आपण ऐंशी टक्के तांदूळ शिजवून घेतलेला होता तो याच्यामध्ये टाकून घेऊ. अर्धा तांदूळ टाकल्यानंतर याच्यामध्ये मी थोडासा तळलेला कांदा टाकून घेणार आहे आणि राहिलेला तांदूळ परत त्याच्यावरती टाकून घेणार आहे. आता इथे सर्व तांदूळ टाकून झालेले आहेत. त्याच्यामध्ये कलर टाकून घ्यायचा आहे. मी इथे रेड आणि ग्रीन कलर वापरलेला आहे. आता त्याच्यावरती झाकण ठेवायचे आहे. त्याच्यावरती असं काहीतरी वजन ठेवून आपल्याला हे एक दहा मिनिटे शिजू द्यायचे आहे. आता इथे बिर्याणी आपली शिजलेली आहे.
बघू शकता आपली बिर्याणी किती छान अशी झालेली आहे, एकदम मोकळी आणि सुटसुटीत. तांदूळ पण चांगला शिजलेला आहे. तर तयार आहे आपली dum aloo biryani. आता ही बिर्याणी मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते किती मोकळी आणि सुटसुटीत झालेली आहे. तर प्लीज अशाच नवीन नवीन आणि सोप्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.